मित्रांनो नमस्कार, मी Atharv Gosavi. स्वागत आहे सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या म्युच्युअल फंडच्या चॅनलवर. सो आता दिवाळीच्या निमित्ताने मी तुम्हाला सर्व Mutual Fund मध्ये इंटरेस्टेड असणाऱ्या लोकांसाठी जो आहे तो एक नवीन गोष्ट घेऊन आलोय, नवीन गिफ्ट घेऊन आलोय. मी तुमच्यासाठी आज एक नवीन फ्री कोर्स घेऊन आलोय. ओके, म्युच्युअल फंडचा टोटली फ्री कोर्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. सो हा फ्री कोर्स मिळवण्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक दिली आहे ह्या कोर्सची. ठीक आहे, ह्या कोर्सची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये डायरेक्टली भेटते. त्या लिंकवरती तुम्हाला जाऊन क्लिक करायचं आहे. त्या लिंकवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर सगळी प्रोसेस वगैरे किंवा कोर्सबद्दल माहिती मी तुम्हाला सांगतो. ओके, सो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधल्या लिंकने तुम्ही क्लिक केलात की तुम्ही डायरेक्टली ह्या पेजवरती येणार. ओके, तुम्हाला माहितीच असेल की आपण ॲक्च्युली ना ह्या वेबसाईट सोबत बरेचसे कोर्स तुम्हाला फ्रीमध्ये दिलेले. सो आज परत दिवाळीच्या निमित्ताने हा 999 रुपये दिसणारा कोर्स तुम्हाला आपल्या सबस्क्रायबरसाठी मी टोटली फ्रीमध्ये आणलाय. एक साधी सोपी सिंपल प्रोसेस आहे यासाठी, ती फॉलो करा. बट कोर्स कशा संबंधी काय आहे ते एकदा बघून घ्या. सो हा कोर्स आहे टोटली म्युच्युअल फंडचा कोर्स आणि मेन म्हणजे यावेळी हा कोर्स तुम्हाला हिंदीमधनं भेटतोय. ह्याच्या आधी आपण तुम्हाला इंग्लिशवाले कोर्सेस दिलेले एक दोन, पण आता हा कोर्स आपण तुम्हाला हिंदीमधनं देतोय. सो तुम्हाला समजायला सोपं जाणार आहे. एक जवळपास ह्या कोर्सला 14,000 लोकांनी एनरोल केलंय. लक्षात घ्या, 999 रुपये भरून 14,000 लोकांनी ऑलरेडी इथे एनरोल केलेलं आहे. 4.8ची रेटिंग आहे कोर्सची. बट आपल्या सबस्क्रायबरसाठी आपण हा टोटली फ्रीमध्ये देतोय. त्याचा सर्वांनी नक्की फायदा घ्यायचा आहे या दिवाळीमध्ये. ठीक आहे, व्हॅलिडिटी ह्याची 3 वर्षाची तुमच्याकडे राहणार आहे हा कोर्स. थोडासा खाली याच्यामध्ये काय काय भेटेल तुम्हाला, तर ह्या कोर्समध्ये एक टोटल 2 तासाचा कॉन्टेंट आहे, स्टडी मटेरियल आहे, टेस्ट आहे आणि तुम्ही कोर्स कंप्लीट केलात की तुम्हाला ह्या कोर्सचा सर्टिफिकेटही मिळणार आहे. ठीक आहे, सो हे सर्व तुम्ही ह्या कोर्सबद्दल इथे इन डिटेल माहिती घेऊ शकता, काय काय टॉपिक्स आहेत वगैरे लिंकवर गेल्यानंतर. ठीक आहे, प्रिव्ह्यूवरती तुम्हाला कोणते कोणते व्हिडिओज आहेत त्यामध्ये ते सुद्धा समजतील, आउटलाईन समजेल, काय काय तुम्हाला शिकवलं जाणार आहे. टोटल 10 सेक्शन आहेत ह्या कोर्समध्ये, ते तुम्हाला टोटली फ्रीमध्ये शिकवले जाणार आहे. ठीक आहे, आता इथे तुम्हाला दिसतोय ह्या कोर्सची किंमत 999 रुपये. ठीक आहे, 999 रुपये कोर्सची किंमत दिसते आणि खाली ना काही लोक वाचत असतील get free it with infinity, पण लक्षात घ्या ही गोष्ट वेगळी आहे. तुम्हाला असं वाटेल की ऑलरेडी फ्रीच आहे, आपण तुम्हाला काय सांगतो, इथे क्लिक करून बघा. त्याचा अर्थ काय की तुम्हाला वर्षाला 5,000 रुपये भरल्यानंतर फ्री भेटतोय. ठीक आहे, पण आपण काय करतो, आपण तुम्हाला एकही रुपया न भरता टोटली फ्रीमध्ये हा देतोय, एकही रुपया न भरता टोटली फ्रीमध्ये. ओके, सुरुवात करूया. सो टोटली फ्रीमध्ये तुम्हाला हा कोर्स भेटणार आहे. कसा भेटणार ह्याची प्रोसेस मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप मोबाईलच्या स्क्रीनला नेऊन दाखवतो, कारण मला माहिती आहे बरेचसे लोक इथे मोबाईलवरनं यूज करतायत. सो मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन मी तुम्हाला हा कोर्स फ्री कसा मिळवायचा आहे, ह्याचा कुपन कोड काय आहे, सर्व गोष्टी शिकवतो. सर्वांनी शेवटपर्यंत लक्ष द्या.
वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन येतो साइन इन विथ गुगल किंवा खाली एक ऑप्शन आहे क्रिएट अ न्यू अकाउंट.
लक्षात घ्या, जर तुम्ही आधीच या वेबसाईटवरून आपला कोणता कोर्स घेतला असेल तर तुम्हाला इथे क्रिएट अ न्यू अकाउंट करावं लागेल. क्लिअर आहे? कारण की इथे तुम्हाला फ्री कोर्स तेव्हाच भेटेल जेव्हा तुम्ही नवीन ईमेल ID आणि मोबाईल नंबर टाकून इथे लॉग इन कराल. आता एकदम सिम्पल प्रोसेस आहे. तुम्ही काय करू शकता, तुमच्या फॅमिली मेंबर्सचा किंवा तुमच्या मित्रांचा मोबाईल आणि ईमेल टाकून हा कोर्स फ्रीमध्ये मिळवू शकता. म्हणजे त्यांनासुद्धा बघता येईल, तुम्हालासुद्धा बघता येईल, कारण 3 वर्ष हा कोर्स तुमच्याकडे राहणार आहे. तर तुमचं अकाउंट ऑलरेडी रजिस्टर असेल तर ही गोष्ट करा. जर नवीनच अकाउंट ओपन करत असाल तुमचे दुसरे मोबाईल नंबर ईमेलने तर काही हरकत नाही. खाली ऑप्शन आहे create a new account. Create a new अकाउंटवरती click केल्यानंतर अजून एक ऑप्शन आला, खाली बघा sign up with email. Sign up with ईमेलला जावा. त्यानंतर इथे तुमचे सर्व डिटेल्स टाका आणि ते सर्व डिटेल्समध्ये टाकून घेतो आणि त्यानंतर हा कोर्समध्ये तुम्हाला कशा प्रकारे फ्री मिळवायचं ते तुम्हाला सांगतो. ओके, सो आता इथे समोर स्क्रीनवरती आल्यानंतर जे तुम्हाला प्राईस दिसते 999, आपल्याला हा कोर्स फ्री मिळवायचा. सो थोडंसं खाली या, इथे कुपन कोडचा ऑप्शन दिसेल, त्याच्यामध्ये कुपन कोड टाकायचा आहे लाईट अप. ओके, सो मी इथे कुपन कोड टाकतो. सर्व काही कॅपिटलमध्ये तुम्हाला टाकायचं आहे LIGHTUP. Spelling नीट बघा, लाईट अप हा कुपन कोड आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथे क्लिक करून अप्लाय करा. अप्लाय केलात की तुम्हाला इथे कंप्लीट डिस्काउंट भेटेल आणि हा कोर्स तुम्हाला 0 रुपयांमध्ये भेटला जाईल. ओके, 0 रुपयांमध्ये हा तुम्हाला कोर्स मिळेल. स्टार्ट लर्निंगवरती क्लिक करा. स्टार्ट लर्निंगवरती क्लिक केलं की हा कोर्स तुमच्याकडे पुढच्या 5 सेकंदात तुमच्या अकाउंटला ओपन होणार. परत अकाउंटला लॉग इन करण्यासाठी तुम्ही जो मोबाईल नंबर टाकला आहे तो टाका, तुमचा ईमेल वगैरे टाका, तिथे OTP येईल, त्यानंतर तुम्ही हा कोर्स इथे इझिली बघू शकता. 3 वर्ष ह्याची व्हॅलिडिटी तुमच्यासमोर राहणार आहे, तुमच्याकडे राहणार आहे, त्याचा नक्की फायदा घ्या. आणि Mutual Fund बद्दल सर्व काही गोष्टी ते तुम्हाला फ्रीमध्ये शिकायला भेटतील. जाऊया आपण आता मेन आपल्या लॅपटॉपच्या स्क्रीनवरती.
तर मित्रांनो, I hope so तुम्हाला हा कोर्स फ्रीमध्ये भेटलेला असेल. कोर्स फ्री भेटला की व्हिडिओला जाऊन कमेंट करा I got free course किंवा मला फ्री कोर्स भेटला, एवढी जरी कमेंट केलात तरी बस झाली. आपण व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. ज्यांना फ्री कोर्स भेटतोय नक्की लाईक करा, सर्वांना भेटणारच आहे प्रोसेस नीट केला तर. ऑलरेडी तुमचं अकाउंट इथे असेल तर मी तुम्हाला जसं म्हटलं की दुसरा ईमेल आणि मोबाईल नंबरने इथे रजिस्टर करा तरच तुम्हाला हा कोर्स फ्री भेटेल. ऑलरेडी आपला आधीचा कोर्सेस घेतला असेल तर तुम्ही नवीन रजिस्टर करा, तुम्हाला फ्री भेटणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, कमेंट करणे, आपल्या चॅनलला म्युच्युअल फंडच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.